पालकमंत्री जयकुमार गोरे यांच्यापर्यंत माध्यमिक शिक्षणाधिकारी सचिन जगताप यांच्या लहरीपणाच्या तक्रारी गेल्या आहेत. या तक्रारीची गंभीर दखल घेण्याची तयारी सुरू असून त्यांच्या उचलबांगडीची तयारी सुरू असल्याचे सूत्रांनी सांगितले. पालकमंत्री जयकुमार गोरे बुधवारी सोलापूर दौऱ्यावर आले होते. त्यांच्यापर्यंत माध्यमिक शिक्षण विभागातील गोंधळाच्या तक्रारी करण्यात आल्या. लोकप्रतिनिधींनी माध्यमिक शिक्षणाधिकारी सचिन जगताप यांच्या लहरीपणाबाबत लक्ष वेधले. शासकीय विश्रामधाममध्ये शिक्षणाधिकारी जगताप यांनीही पालकमंत्री गोरे यांची भेट घेतल्याचे सांगण्यात आले. आपल्यावर सुरू असलेल्या कार्यवाहीची कुणकुण लागताच त्यांनी लोकप्रतिनिधींचे समर्थन घेण्याचा प्रयत्न केला असल्याचेही सांगण्यात आले. शिक्षण संस्थांनी अनुकंपा तत्वावर भरती केलेल्या कर्मचाऱ्यांची दिशाभूल करणे, शिपाई किंवा परिचर पदावर कर्मचारी घेतला असेल तर तुला शिक्षक करायला सांगतो असे म्हणून फाईल बाजूला ठेवणे असे अनेक किस्से पालकमंत्र्यांच्या निदर्शनाला आणून देण्यात आल्याचे सांगण्यात आले. शिक्षणाधिकारी जगताप यांच्याविरुद्ध तक्रारीची गंभीर दखल घेण्यात आली आहे. त्यामुळे लवकरच त्यांची उचलबांगडी होईल अशी चर्चा आहे. माळशिरस तालुक्यातील माजी झेडपी सदस्यांनी त्यांच्या संस्थेत एका शिपायाला पदावर रुजू करून घेतले. याबाबत मुंबई उच्च न्यायालयाने आदेश दिलेला आहे. असे असतानाही शिक्षणाधिकारी जगताप यांनी या आदेशावर सुनावणी लावली आहे. त्यामुळे संतापलेले झेडपीचे माजी सदस्य बुधवारी तावातावाने झेडपीत आले होते. त्यांनी याबाबत खडसावून जाब विचारल्यावर शिक्षणाधिकारी जगताप गडबडले. अँटी चेंबरमध्ये त्यांना नेऊन प्रकरणावर तात्पुरता पडदा टाकण्यात आल्याचे कर्मचाऱ्यांनी सांगितले. याबाबत माजी आमदारांनी केलेला कॉलही जगताप यांनी टाळला. हेही प्रकरण पालकमंत्री गोरे यांच्यापर्यंत गेल्याचे सांगण्यात आले.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.